तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आ- हे आमचं जे मेन माणूस आहे ना, हे हे मेन माणूस मी सांगितलं होतं तुम्हाला की ते शुक्रवारी बंद पडलं होतं आहे ना, गुरुवारी, हा गुरुवारी ना ते बंद पडलं होतं.
गुरुवारी. गुरुवारी.
आणि ह्या मेन माणसासाठी हे उद्या पुण्याला जाणार होते आणि सगळ्यांना घरच्यांनाच काय सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना वाईट वाटत होतं. हे बघ, सगळ्यांना वाईट वाटत होतं आणि सगळे जाम खुश आहेत, एकदम खुश आहेत का ते चालू झालंय म्हणून. आणि म्हणजे मी पण जाम खुश आहे बरं का. मला तो क्षण खरंच कॅप्चर करायचा होता पण मला तो घेताच नाही आला, कारण मी पिल्लूला दूध पाजत होते म्हणून. आणि सगळ्यात जास्त खुश नाही कसं वाटतंय?
एकदम भारी. एवढी आहे ना खुश मी कधीच नाही झाले बरं, कधीच नाही झाले.
आणि हे पण म्हणजे उद्या सण आहे, उद्या पोळा आहे आणि नेमके हे उद्या जाणार होते, कारण ऑलरेडी दोन दिवस त्यांच्या सुट्ट्या पडल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांना उद्या जाणं हेच होतं, स- पहाटेच निघून जाणार होते ते.
भारी ना.
पण काय डोक्यात आलं तुमच्या, का ओपन केलं?
काय?
आणि जसं ते बंद पडलंय ना, आम्ही त्या दिवशी खूपदा ओपन करायचो, ते सगळं टुंग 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 वाजायचं, हा टुंग टुंग वाजायचं, त्याच्यामुळं नाही ओपन केलं.
दोन दिवस ओपन केला का नाही किती टुक टुक टुक.
आणि मी मला तर एवढा आनंद होतोय ना यार, मी सांगू पण शकत नाही, माझं मला माहितीये. आज खूप छान छान थांबा, मला पण आमची खुशी जास्त वेळ राहणार नाहीये, कारण नाही ओपन केलं तेव्हा पूर्ण ब्लँक होतं ते, त्याच्यात काहीच डेटा नव्हता. पण एक दोन सेकंद थांबल्यानंतर त्याच्यात डेटा आला आणि आता ते स्वतःच बंद पडले. एक ते म्हणतात ना, kabhi khushi kabhi gum, तसं झालं आमच्यासोबत. एका क्षणाला लय आनंद होते, दुसऱ्या क्षणाला लय दुःख होते. म्हणजे मला आता खरंच बघू आता काय होतंय. मगच आनंद रेकॉर्ड करता नाही आला, पण हे दुःख मला हसायला पण येऊ राहिलं बरं का, खरं खरं म्हणजे, कारण आहे ना काही समजत नाही यार. प्लीज चालू हो बाबा, प्लीज चालू हो प्लीज. काय झालं हो?
ते बंद पडलं परत.
परत बंद पडला?
हम्म, आता परत एकदा लास्ट चालू करू.
ए उठ बाबा उठ उठ.
नाही नाही, थांब, बंद आहे, सगळं बंद आहे, ते काही उठणार नाही.
उठ बाई, तुला लई झोप आली का काय? एकदम घेतले ना आता सगळे झोप.
याच्या इच्छा आज परत सोनी तुझ्या हाताने चालू कर, माझ्या हाताने चालू झालं तर.
हा का सोना कर बाळा चालू हो दे, चालू सोने.
सोन्याच्या हाताने.
दाबले बटन, टुंग टुंग काय आवाज येत नाहीये.
हम्म, टुंग टुंग आवाज नाही आला.
हा टुंग टुंग आवाज नाही आला.
काय बोलले बोलले.
अहो पासवर्ड टाका, पासवर्ड टाका, पासवर्ड टाका. थांबा मी कॅमेऱ्याकडे गेले. आम्ही काय एवढं लाजतोय आमचं आम्हालाच माहिती आहे. झालं का ओपन? ये माझं बाळ पण डान्स केला असता, पण माझं बाळ झोपलंय यार. खूप छानसं गाणं लावणार आहे मी ह्या व्हिडिओला.
मी म्हणजे मी ना मला जायचं होतं, मी गाडी सुद्धा सर्व्हिसिंग करून आणली होती माहिती आहे का. म्हटलं आता मी गेलो ना एकटा येणारच नाही पंधरा दिवस डायरेक्ट, कारण की इतका त्रास होतो ना मला, म्हणजे जायचं यायचं लय त्रास होतो. त्याच्यात माझी एक्झाम पण आहे आणि मेन म्हणजे ती एक्झाम संपल्याच्या दुसऱ्या दिवशी माझी एक्झाम चालू होती. मग मी एकदम खूप म्हणजे एकदम लोडमध्ये होतो बरं का. जस्ट लकीली मी आज सगळी बॅगच इथं बघा बॅग वगैरे काढलेली, मी सगळी बॅग भरायला गेलो होतो. इथं कपडे टॉवेल वगैरे सगळं काढून ठेवलं होतं. म्हटलं आता सगळं भरायचं आणि डायरेक्ट पुण्याला निघून जायचं आता नाही का. सकाळी सकाळी पहाटे कोणी सगळे माझ्या बाळ बी उठायचे आधीच जाऊ म्हटलं निघून, पाच वाजता निघून जाणार होतो मी. तिला बोललो पण होतो बटाटे आत्ता शिजून ठेव, म्हणजे कसं सकाळी बटाटे चटणी करून काय जाईल निघून मी. पण जस्ट म्हटलं एक की ना बघू चालतंय का नाही, म्हणजे मला मी करणार पण नव्हतो, पण काय माहिती कसं काय म्हटलं मी ती मी पण नाही केला. आणि ॲक्च्युली मी पण मी हात बी नाही लावला. मी तिकडे कोपऱ्यातच बसलो होतो आणि माझ्या मित्रांचे फोन पण आले मला, गेम खेळायला जायचं होतं वरती, आम्ही गेम खेळायला चाललो होतो. तर म्हटलं सोने एक काम कर, तू फक्त जस्ट चार्जिंग लाव आणि चालू कर. तिने चार्जिंग लावला, तिने चालू केला नाही. ती म्हणे नाना ऑरेंज लाईट लागली इकडं. म्हटलं अगं ऑरेंज लाईट लागती. तर ती म्हणे, मग तिला मी काय म्हटलो एक काम कर तू चालू करून बघ. ती म्हणे नाना नक्की ना. म्हटलं नक्की. मग ती काय करते, ती कान लावत होती, ती ऐकत होती ना टुकटुक आवाज येतो. तिला म्हटलं अगं तू अचानक मोठा आवाज येईन तू घाबरशील, तर तू तिकडे जा. ती म्हणे नाही नाना. मग ती थांबली आणि काहीच आवाज नाही झाला. नाना ती म्हणते नाना चालू झालं. मी इतका खुश झालो ना, म्हणजे एकदम एकदम खुश झालो.
आणि दुसऱ्या क्षणाला का डेटाच नव्हता.
आणि त्याच्या त्याच्यानंतर पूर्ण डेटा करप्ट झालेला. म्हणजे मला असं वाटलं तर डेटा करप्ट झालाय, कारण की जेव्हा चालू झालं ना, म्हणजे जेव्हा मी काम करता करता अचानक बंद पडलं ना, पूर्ण एकदम ब्लँक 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 झालं आणि एकदम पूर्ण शटडाऊन झालं नाही का. त्याच्यानंतर चालूच नाही झाला. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, आज रविवार चौथ्या दिवशी मी कंटिन्यू चालू करतोय.
शनिवार गेला. हम्म.
फक्त आज मी सकाळपासून केलाच नाही, आज मी सकाळपासून केलाच नव्हता, कारण की मी इतका फ्रस्ट्रेट झालतो ना.
आज सकाळपासून नव्हता केला.
आणि मी आज संगमनेरला पण गेलो, थोडंसं काम होतं, त्यानंतर आलो.
ते काम मी सांगितलंय, फक्त दाखवलं नाहीये.
हा तर मग मी तिकडून आलतो, कारण कसं मला उद्या निघून जायचं होतं. म्हणजे ॲक्च्युली माझा मित्र पण येणार होता, पण त्याला सॅटर्डे वर्किंग होता ना, त्यामुळे तो मंडेला येणार होता. तर त्याला म्हटलं अरे ठीक आहे तू मंडेला, तो म्हणे मी मंडे इव्हिनिंगला येईल. म्हटलं नाही.
आता त्यांना सांगा की मी नाही येणार.
मग आता मी त्याला सांगणार आहे आता तू जा, आता मी पंधरा दिवस काय येणार.
नाही.
नाही.
आणि पंधरा दिवस म्हणजे आता ठीक आहे, जर हा चालला तर ठीक आहे, नाही तर मग मला तुम्हाला माहिती आहे लगेच निघून जावं लागेल, कारण की ऑलरेडी दोन सुट्ट्या झाल्या आणि माझं एकदम काम पिकलं आहे. आणि काम म्हणजे दोन दिवस कसं ॲडजस्ट केलं आहे माझ्या यांनी, तेच मला म्हणजे खूप आहे, त्यांनी ॲडजस्ट केलं आहे. तर आपण जास्त त्यांचा फायदा पण नाही घेतला पाहिजे. जर म्हणजे असं होऊ नये कधी, जर समजा झालंच काही प्रॉब्लेम तर मग मी त्या क्षणाला तिथून लगेच निघून जाईल. म्हणजे आता दुपारी बारा वाजता जरी बंद पडला तरी मी बारा वाजता लगेच निघून जाईल पुण्याला, पर थांबणार नाही, कारण की हे खूप महत्त्वाचं काम असतं आणि त्याच्यात आपण हलगर्जीपणा नाही केला पाहिजे कधी.
हे लकीली चालू झालंय आणि सगळा डेटा आहे. हे खूप मोठं म्हणजे
डेटा म्हणजे डेटा आहे हे महत्त्वाचं आहे.
खूप महत्वाचं आहे, नाही तर मग
आणि ॲक्च्युली आता मी क्लायंट डेटाला जाण जाणार आहे, तर संध्याकाळी दहा वाजले, तर परमिशन दिली तर ठीक आहे, तरी मी चेक करतो, कारण की सॅटर्डे संडे पूर्णपणे ऑफ असतो ना, तर माझं लॉग इन क्रेडेन्शियल होतं आहे का नाही बघतो, नाहीतर मग मंडेला सकाळी सकाळी मॉर्निंगलाच मला मॅनेजरला कॉल करावा लागेल सकाळी सकाळी आणि ॲक्सेप्ट होतं आहे का नाही बघावं लागेल. नाही तर मग माझं जाऊन इतक्या लांब काही फायदा पण नाही होणार, कारण की परत लॅपटॉप चेंज करायचं म्हणजे ही तर लय मोठी कहाणी आहे, म्हणजे तिथं ते नाही होऊ शकत माझ्यासाठी. एक दिवस दिवस तर नाहीच, एक दिवस पूर्ण जातो तिथं. आणि ऑलरेडी मी गुरुवारपासून सुट्टीवर आहे म्हटल्यावर.
ओ सगळं ठीक आहे, पण लॅपटॉपला झालं काय होतं?
हां
हम्म
अरे मी तेच विचार करतोय, लॅपटॉप करप नव्हता झाला, मग दोन तीन दिवस झालं काय होतं नेमकी, मला तेच कळत नाही.
अरे नाना, चार्जिंग संपली असल.
मी मूर्ख आहे का? ए ले, मला चार्जिंग कळत नाही का? चार्जिंगच्या बाद त्या बोचात घातले ना पिना पार.
मग नसेल चार्जिंग मग.
हिला उचल बरं का, मारीन बिरीन मी. हा
तिच्यामुळे लॅपटॉप चालू झालाय, हे सुरू नाही कोणी.
अरे पण मग चार्जिंग नाही. अरे काय दोन तीन दिवस पर त्या विशाल विशालच्या घरी जाऊन विशाल विचार विशालच्या घरी जाऊन किती खटपट, त्याचा लॅपटॉप खराब झाला त्याच्या मायामुळं.
<laughs> मग झालं काय होतं सोने, काय म्हणणं आहे? मान्य, पण गुन्हासहित वान लावून आले तुम्ही त्यांना.